आज काल इस्लामपूर शहरामध्ये जवळजवळ दहा एक हजार लोक आलेले होते. ह्या गोपीचंद पडळकरनं ज्या पद्धतीनं वक्तव्य केलं ती वक्तव्य ह्या महाराष्ट्रामध्ये अशोभनीय आहेत आणि निश्चित आपण ज्या यशवंतराव चव्हाणांचा सुद्धा आदर्श ह्या महाराष्ट्रामध्ये घेतो, यशवंतराव चव्हाणांच्या रे-, वेणुताईंच्यावर ज्या पद्धतीनं आरोप आत्रेने केले त्या आत्रेने सुद्धा त्या ठिकाणी लगेच माफी मागितली आणि ज्या पद्धतीनं ह्या गोपीचंद पडळकरवर ज्या राजाराम बापूंच्यावर आरोप केला त्या गोपीचंद पडळकरचा निषेध करावा तेवढा थोडाच आहे. पण हा वाळवे तालुका आजही ज्या पद्धतीनं तीन दिवसापासून धगधगतंय आणि ह्या वाळवे तालुक्यातला युवक स्वस्थ बसणार नाही. संपूर्ण maharashtra या ठिकाणी पेटलेला आहे आणि संपूर्ण महाराष्ट्राला ही जी भाषा आहे ही भाषा परवडणारी नाही, ह्या संपूर्ण महाराष्ट्राच्या जनतेला हे माहीत आहे.